प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये, 2,000 रुपये हप्त्याप्रमाणे देते. तुम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत आहात त्या योजनेचा 21वा हप्ता जारी करण्यात आलेला आहे. हे पैसे मिळण्यासाठी नेमकी तारीख आली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खरी तारीख सांगेन. तथापि यावेळी काही शेतकरी आहेत ज्यांना लाभ मिळणार नाहीत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाभ मिळेल की नाही हे तुम्ही कसे तपासू शकता हे मी तुम्हाला दाखवतो. सरकारने शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. तथापि महागाईच्या काळात ही रक्कम पुरेशी नाही, ती आणखी वाढली पाहिजे. यावर अनेक वेळा चर्चा झाल्या आहेत. सरकार भविष्यात यावर विचार करू शकेल. तथापि मुख्य गोष्ट म्हणजे मी आता 21व्या हप्त्याकडेही येईन, परंतु त्यापूर्वी मी ही माहिती शेअर करतो, तुम्ही बघा. फेब्रुवारीमध्ये जारी झालेल्या 19व्या हप्त्याचे पैसे, यामध्ये लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांची एकूण संख्या 9.7 कोटी होती. ठीक आहे. यासोबतच ऑगस्टमध्ये जारी झालेल्या 20व्या हप्त्याचा हप्ता जो याआधी मिळाला होता तोही जारी करण्यात आला. त्यातही 9.7 कोटी म्हणजे 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला. पण यावेळी जेव्हा मी सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीकडे पाहत होतो तेव्हा मला दिसले की यावेळी 21व्या हप्त्यासाठी दिले जाणारे पैसे हे पैसे फक्त 9 कोटी शेतकऱ्यांना दिले जात आहेत. तर असे कोणते शेतकरी आहेत ज्यांना लाभ मिळणार नाही हे मी तुम्हाला नंतर सांगेन. आता असे काही खाते असू शकतात ज्यामध्ये काही समस्या असू शकतात, ज्यामुळे सरकारने त्यांना पैसे दिले नाहीत. परंतु मी तुम्हाला नंतर दाखवतो की तुम्हाला लाभ मिळेल की नाही हे तुम्ही कसे तपासू शकता. म्हणून येणाऱ्या या पैशाबद्दल तुमच्या खात्यात कधी जमा होणार, तर 19 नोव्हेंबर 2025. सरकार जेव्हा जेव्हा बटन दाबून पैसे ट्रान्सफर करते तेव्हा तेव्हा याच प्रकारे तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. जसे तुम्ही PM Kisan Samman Nidhi योजनेच्या वेबसाईटवर आलात तर मी तुम्हाला जे स्पष्ट केले आहे तेच 21व्या हप्त्याचे पैसे 9 कोटी शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत आणि 18,000 कोटी रुपयांची रक्कम सरकारकडून पाठवले जाईल. आता इथे आपल्याला आपल्या फायद्याबद्दल जाणून घ्यायचे आहे. आपल्याला फायदे मिळेल की नाही, आपल्याला फायदा मिळेल की नाही यासाठी तुमचा स्टेटस जाणून घ्या हा पर्याय असेल. आपण या पर्यायावर क्लिक करू आणि नंतर आपल्याला नोंदणी क्रमांक प्रविष्ट करण्याचा पर्याय मिळेल. आता शेतकऱ्यांना अनेकदा हा नोंदणी क्रमांक आठवत नाही, म्हणून अशा परिस्थितीत मोबाईल नंबरद्वारे येथे तुमचा नोंदणी क्रमांक शोधा. तुम्हाला हे करण्याचा पर्याय मिळेल. जर तुम्ही नो रजिस्ट्रेशन नंबर या पर्यायावर क्लिक केले तर तुम्ही येथे मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाकून तुमचा नोंदणी क्रमांक शोधू शकता. म्हणून जसे आपण इथे मोबाईल नंबर टाकला आहे आपला तोच कॅप्चा कोड टाकू आणि गेट मोबाईल OTPवर क्लिक करू. पडताळणीसाठी आपल्या फोनवर एक कोड येईल जो आपण इथे एंटर करू आणि गेट डिटेल्स पर्यायावर क्लिक करू. त्यानंतर अर्ज करताना आपल्याला मिळणारा PM Kisan Samman Nidhi योजनेचा नोंदणी क्रमांक दिसेल. आता इथे हा नोंदणी क्रमांक मिळाल्यानंतर आपल्याला परत येऊन स्थिती जाणून घेण्यासाठी.
इथे आपल्याला नोंदणी क्रमांक टाकावा लागेल, आपल्याला सेम कॅप्चा कोड टाकावा लागेल. आपल्याला गेट OTP यावर क्लिक करावे लागेल. इथे आपण आपल्या फोनवर येणारा OTP टाकू आणि गेट डेटा यावर क्लिक करू. त्यानंतर PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना माहिती इथे उघडेल. आपण त्यांचे सर्व तपशील येथे पाहू शकता. येथे काही पात्रता स्थिती आहेत ज्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. तुम्हाला इथे दिसेल की पात्रता स्थितीचा विभाग देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये काही पॅरामीटर्स आहेत ज्यावर हिरवा टिक असावा. जर हिरवा टिक नसेल तर त्या शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही. जसे की तुम्ही यावेळी पाहत आहात की असे 70 लाख शेतकरी आहेत ज्यांना लाभ दिला जात नाही. जर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पोर्टलवर 11 कोटीहून अधिक शेतकरी नोंदणीकृत आहेत, परंतु काही ना काही समस्येमुळे यावेळी 70 लाख शेतकऱ्यांना लाभ दिला जात नाही. म्हणून आता जेव्हा तुम्ही इथे लॉग इन करता आणि इथे तेव्हा इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुमचे जमिनीचे सीडिंग होय असले पाहिजे. यासह शेतकऱ्यांना eKYC केले असले पाहिजे. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सरकारकडून नेहमीच वेळोवेळी त्यांचे KYC करून घेण्याचे निर्देश दिले जातात, जेणेकरून त्यांचे फायदे थांबणार नाहीत. काही मिनिटात आधारद्वारे ऑनलाईन KYC करणे खूप महत्त्वाचे आहे. यासोबतच बँक आधार सीडिंग देखील खूप महत्त्वाचे आहे. बरेचदा असे होते की आपण नवीन खाते उघडतो किंवा कधी कधी खात्यातील सर्व त्रुटीमुळे आपले खाते डिलिंक होते. आज सरकारकडून जे काही सरकारी फायदे दिले जातात, मग ते पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे पैसे असोत, शिष्यवृत्तीचे असोत किंवा पेन्शनचे पैसे असोत, तर हे पैसे तुमच्या बँक खात्यात पाठवण्याऐवजी तुमच्या आधार लिंक बँक खात्यातच पैसे मिळतात. सरकार हे पैसे तुमच्या आधार क्रमांकावर पाठवते. तुमचा आधार जर तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर हे पैसे वेळेवर तुमच्या बँक खात्यात येत नाहीत. त्यामुळे आधार लिंक खातेच असायला हवे. जर तुमचे खाते आधार डिसीडिंग असेल, इथे हिरवे टिक दिसत नसेल तर तुम्हाला ते अपडेट करावे लागेल, तुम्हाला ते लिंक करावे लागेल. आजपासून तुम्ही हे काम स्वतः ऑनलाईन करू शकता. मी याआधी एक व्हिडिओ बनवला होता, आय बटनावर एक लिंक येईल, त्यावर क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता. जर तुम्ही ते अजून लिंक केले नसेल तर तुम्ही येथे येऊन ते तपासावे. आता यानंतर तुम्हाला पुढील विभाग मिळेल. जसे तुम्ही पेज खाली आलात तर सरकारने जारी केलेल्या नवीनतम हप्त्याचा इतिहास येथे पाहता येईल. जसे की तुम्हाला दिसेल की 18वा हप्ता आला आहे, 19वा हप्ता आला आहे, 20वा हप्ता झाला आहे. मग असे पर्याय येथे येत आहेत. येथे तो जेव्हा 21व्या हप्त्याचे पैसे सरकार तुमच्या खात्यात पाठवेल तेव्हा त्याची हप्त्याची स्थिती येथे अपडेट केली जाईल, कारण येथे पर्याय येत आहेत परंतु पैसे अद्याप खात्यात आले नाहीत. जसे की सरकारकडून तुमच्या खात्यात पैसे कधी पाठवले जातील, मग पैसे कोणत्या खात्यात गेले, खाते क्रमांक येथे दिसेल, पेमेंट मोड काय होता ते येथे दिसेल, ते कोणत्या बँकेचे खाते होते म्हणून जसे बँकेचे नाव येथे नमूद केले आहे. व्यवहारासाठी एक UTR क्रमांक तयार केला जातो, तो देखील तुम्हाला येथे दिसेल. म्हणून अशा प्रकारे तुम्ही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतच्या तुमचे फायदे तपासू शकता. यावेळी तुम्हाला लाभ मिळेल की नाही, जर तुमच्या खात्यात कोणतीही त्रुटी दिसत असेल तर तुम्ही ते वेळेवर दुरुस्त करावे. जरी वेळ कमी असला तरी तुम्हाला यावेळी लाभ मिळू शकला नाही तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतच्या सरकारने ठेवलेल्या सर्वात चांगली गोष्ट म्हणजे कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे वाया जाऊ नयेत. जर तुम्हाला यावेळी पैसे मिळू शकले नाहीत तर तुम्हाला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. तुमच्या समस्या सोडवताच पुढील हप्ता जारी केला जाईल. जसं की 22वा हप्ता जारी केला जाईल. जर तुम्हाला काही कारणास्तव 21व्या हप्त्याचे पैसे मिळू शकले नाहीत तर तुम्हाला पुढील हप्ता मिळेल. तेव्हा जर तुम्ही त्यावेळी समस्या सोडवली असेल मग तुम्हाला तुमचे दोन्ही हप्ते एकत्र मिळतील. म्हणून जर एखाद्याचे हप्ते अडकले असतील आणि यावेळी त्यांना त्यांची समस्या सोडवली असेल तर 21व्या हप्त्यासह 2000 ऐवजी त्यांना 4000 किंवा 6000 रुपये देखील मिळू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहून मला सांगा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन तर व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.